नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र। और
तुम्ही बघू शकतात ही परिस्थिती खूप गंभीर आहे, त्याचा खरोखर विचार केला पाहिजे. आणि वारंवार इकडं जाणारा जो रस्ता आहे तुम्ही बघू शकतात ही परिस्थिती बघा कशी येते. खरोखर वाहतूक पूर्ण ठप्प झालेली आहे. माल वाहतूक असेल, इमर्जन्सी रुग्णवाहिका घेऊन जात असेल तर खूप एखाद्याचा जीव गमवावा लागेल अशी परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकतात. ह्या बसची अवस्था तुम्ही बघू शकता, इथे एक गाडी फसलेली आहे, तुम्ही बघू शकतात. खूप अशी वाहतूक आणि कोंडी झालेली आहे. खरोखर कसाऱ्याकडे जाण्याचा रस्ता हा वाशाळा बायपास तुम्ही बघू शकतात. ही जी गाडी आहे माल वाहतुकीची, ही वाशाळा कोणी येणार आपण अंडर जो ब्रिज खालून आलेला आहे आणि तुम्ही बघू शकतात. आणि तेच आपल्या गावातले जे असतील कर्मचारी असतील, ते गाडीवर असतील, त्यांच्या संग आपण संवाद साधणारे. दादा काय सांगशाल तुम्ही,
काय हा रोजचा त्रास आहे. आम्ही गाड्या टाकायचं नको वाटतंय कधी कधी. व्यापाऱ्यांना सांगितलं तर व्यापारी कोणी दक्षता देत नाही. मग आता करायचं काय? आज गाडी फसली म्हणून आज सगळे हे झालंय, नाही तर गाडी टाकणार कुठनं आम्ही?
काय बोलशाल दादा तुम्ही पण?
लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व करून द्या आम्हाला.
लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर बरं होईल.
तुम्ही असं कोणाला तरी कॉन्टॅक्ट केले का बा असं?
ते यादव करून आहे, त्याचा नंबर पण आहे माझ्याकडं.
हा, त्यांना लावला होता आम्ही आताच
त्याला मी फोन लावला, तो बोलतो आम्ही रोड बंद केलेला आहे.
रोड बंद केला. याला काय रोड बंद करणं थोडी म्हणतात.
यादवचा नंबर आहे eight three nine three eight three double three five three.
Yadav करून साहेब आहेत, त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे. आणि खरोखर ते असे वारंवार प्रकार घडतात आणि तुम्ही गाडीची परिस्थिती बघू शकतात, गाडी कुठल्या परिस्थिती परिस्थितीत फसलेली आहे आणि जे गाडीतले जो माल वाहतूक आहे बघा ते कशा परिस्थितीने ते गाडीची दशा बघा तुम्ही कशी झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, कसारा.